नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये party wear boat neck blouse design cutting stitching पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये फ्रंट भागाची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. बॅक आहे तो ओपन आहे, फ्रंट आहे तो वन टक्स आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला अस्तर डबल फोल्ड घेतलेला आहे, बंद भाग माझ्याकडे आहे, ओपन भाग आपल्या समोर ठेवलेला आहे. तयार उंची आहे ती 14 इंच आहे, त्यात 1.5 इंच मिळवला पुढच्या भागासाठी आणि 15.5 वरती पॉईंट घेतला, लाईन ड्रॉ केली, त्याच लाईनीवरती शोल्डर 7 इंचावरती टाकून घेतलं आणि मुंडासुद्धा 7 इंचावरती टाकला. छाती आहे 34 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8.5 इंच प्लस 2 इंच मार्जिन घेतले. तुम्हाला जितकं मार्जिन घ्यायचं आहे तितकं घेऊ शकता. कमर आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग 7.5 इंच, मार्जिनवरती 2 इंच घेतले, त्याच पद्धतीनं खालीसुद्धा 2 इंच घ्यायचं आणि अशा ह्या दोन्ही पॉईंट आहेत ते लाईन ड्रॉ करायची. आता कमरेकडच्या साईडला वन टक्स आहे, ह्याच्यासाठी 2 इंच अंतर वाढवायचं आणि मुंड्याकडला क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे टक्सचं अंतर आपण वाढीव घेतलेलं आहे. आता गळा रुंदी आहे ती 4 इंच आहे, शोल्डर पट्टी आहे ती 3 इंच आपली राहते. आता गळा उंची घेतलेली आहे इथं 3 इंचावरती घेतलेली आहे. 4 आणि 3चा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि ह्या बॉक्समध्ये राऊंड शेप आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता पुढचा गळा आपला किती आहे त्या पद्धतीनं सुरुवातीपासून तुम्ही माप टाकू शकता. इथं आता मी 6.5 इंचावरती पॉईंट घेतलेला आहे. पहा, तुम्ही 7 घेऊ शकता, 6 घेऊ शकता, जितका तुमची तयार उंची गळ्याची आहे पुढच्या त्यात इथं माप टाकून घ्यायचं. मी 6.5 इंचावरती पॉईंट घेतला आणि लाईन ड्रॉ करून घेतली पहा, आणि अशी क्रॉसमध्ये लाईन मी ड्रॉ करत आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा कर्वमध्ये आकार दिला तर खूप छान दिसतं, नाहीतर असं स्ट्रेटसुद्धा तुम्ही ठेवू शकता. मी थोडंसं कर्वमध्ये आकार देऊन घेते पहा. आता मुंड्याकडच्या साईडला माप सांगते, 1 इंचावरती राऊंड शेपमध्ये आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. शोल्डर उतारा आहे तो 0.25 इंचावरती द्यायचा आणि अशी क्रॉस लाईन मारून घ्यायची पहा. आणि आता हे पुढच्या भागाचं आपलं मापं टाकून झालेले आहेत. आता कटिंग करून घेऊया. जसं ड्रॉइंग केलं आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या.
आता तुम्हाला नेटचं कापड आहे ते घ्यायचं, डबल फोल्ड करायचं आणि गळा कट करायच्या अगोदर तुम्ही कटिंग केलं तरी चालेल. मी नंतर तुम्हाला कटिंग केलेलं दाखवलेलं आहे. आता इथं पहा, अस्तरच्या वरचा गळा कट करून घेतला, जो कर्वमध्ये केला होता तो सुद्धा कटिंग भाग करून घेतलेला आहे. आता हा साडीतला ब्लाऊज पीस आहे तो डबल फोल्ड केलेला आहे पहा, आणि त्याच्यावरती आपण हे खालच्या साईडच्या गळ्याचा आकार आहे तो आपण ठेवून कटिंग करून घेणार आहोत. आता तुम्हाला नेटच्या कपड्यामध्ये डिझाईनचा आहे कस्टमरनं दिलेला, त्याच्यावरती कटिंग दाखवते. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले की गळा कट करायच्या अगोदर अस्तर ठेवलं अशा पद्धतीनं आणि कटिंग करून घेतला तरी चालेल. मी आत्ता कटिंग तुम्हाला दाखवत आहे. आता हे आपलं तिन्हीसुद्धा पुढच्या भागाची कटिंग कट करून झालेले आहे. तुम्हाला आता मी स्टिचिंग दाखवते. सुरुवातीला साडीतला कपडा सुलट ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. आता गळा सुरुवातीला आपण स्टिच करून घेणार आहोत. आता अर्धा इंच मार्जिन पकडायचं आणि अशा पद्धतीनं गळा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा कापड आहे ते अशा पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता कर्व भाग आहे तिथून आपण कट लावणार आहोत. छोटे छोटे कट लावायचं मध्य सेंटरला, जिथं कर्व भाग आहे तिथं, आणि अस्तर आहे ते उलट साईडला पलटवायचं आहे आणि वरून दाबटीप घ्यायची. दाबटीप घेतल्यानंतर उलट करायचं आणि अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं. एक्स्ट्रा कापड आहे ते अशा पद्धतीनं कटिंग करून घ्या. एक भाग आपला स्टिच करून झाला आणि आता नेटचा कपडा आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. आता खालचा भाग आहे तो सुलट ठेवलेला आहे, आपण सुलट भाग स्टिच केलेला आहे तो ठेवला, त्याच्यावरती हे नेटचा कपडा सुलटच ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीनं चारी साईडून आपण हा कपडा आहे तो जोडून घेणार आहोत नेटचा अशा पद्धतीनं. पुढच्या भागाची कटिंग स्टिचिंग या व्हिडिओमध्ये आहे. पाठीमागचा भाग स्टिच केलेला आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. आता पूर्ण आपण हे नेट जोडून घेतलेलं आहे पहा. एक्स्ट्रा नेट आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीनं डबल फोल्ड एकसारखं करून घ्यायचं आणि मध्य सेंटर येतो पहा आपला, मध्य करायचा आणि जो आपला वरचा गळ्याचा भाग आपण अस्तर कटिंग केलं होतं ते अशा पद्धतीनं ठेवून द्यायचा, पिनअप करायचं आणि अस्तरच्या मापानुसार एक्स्ट्रा जे नेटचा कपडा आहे तो अशा पद्धतीनं कटिंग करून घ्यायचा पहा. आणि वरचा जो छोटा गळा 3 इंचाचा होता तो सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचा. आता पिनअप काढायचं आणि आपल्याला हे परफेक्ट माप मिळालं. साडीतला कपडा मी घेतलेला आहे पहा, पट्टी जोडण्यासाठी गळ्याला क्रॉस पट्टी घेतलेली आहे, डबल फोल्ड केली आणि स्टिच करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्रा कापड आहे ते अशा पद्धतीनं कटिंग करून पट्टीचं घ्यायचं आणि पट्टी आहे ती एकसारखी करून घ्यायची, कारण का हा नेटचा कपडा आहे, आतून तुमची पट्टी व्यवस्थित दिसली पाहिजे राऊंड शेपमध्ये आणि एकसारखी. आता ही पट्टी आहे ती अर्धा इंच मार्जिन पकडून मी स्टिच केली, छोटे छोटे असे कट लावलेले आहेत आणि पट्टी फोल्ड करायची नाही, अशा पद्धतीनं किनाऱ्यावरती पट्टीच्या अगोदर दाबटीप घ्यायची आणि मग आतल्या साईडला फोल्ड करायची, जेणेकरून पट्टी आहे ती एकसारखी दिसते आणि फिनिशिंग गळ्याचं खूप छान होतं आणि आत पलटीसुद्धा पट्टी आहे ती व्यवस्थित होते. आता आत पलटल्यानंतर वरच्या साईडला किनाऱ्यावरती आपण ही दाबटीप घेणार आहोत. आता पुढचा सुद्धा गळा आपला स्टिच करून झालेला आहे. एक्स्ट्रा जी पट्टी आहे गळ्याकडच्या साईडला ती शोल्डरच्या मापानुसार कटिंग करून घ्या. आता तुम्हाला मी टक्सचं माप अस्तरवरती दाखवलं नव्हतं, कारण का स्टिचिंगमध्ये मला दाखवायचं होतं. मध्य केला पहा, मध्यापासून 4 इंच पॉईंट घेतला आणि वरतीसुद्धा मी 4 इंचच घेतलेला आहे पहा. हे दोन्ही पॉईंट आहेत ते लाईन सरळ ड्रॉ करायचे आहे. लाईनीच्या दोन्ही साईडला 1-1 इंच अंतर घ्यायचं आहे पहा आणि क्रॉस लाईनी टक्सच्या ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या साईडला सेम हेच माप घ्यायचं आहे. हा ब्लाऊज आहे तो बॅक हुक आहे, ओपन भाग आहे बॅकचा आणि फ्रंट आहे तो बंद भाग आहे. टक्सची कशी शिलाई करायची ते सांगते, जेणेकरून कपडा, अस्तर आणि साडीतला कपडा हे तिन्ही एकसारखं पकडलं जाईल. सरळ लाईन ड्रॉ केली होती, तिथून अगोदर आपण टक्सच्या पॉईंटपर्यंत शिलाई सरळ करून घ्यायची आहे आणि नंतर आपण हे क्रॉस लाईनी ज्या आहेत टक्ससाठी घेतलेल्या त्याच्यावरती शिलाई करायची आहे. आता तुम्हाला मी ओपन करून दाखवते किती परफेक्ट आपला स्टिच झालेला आहे टक्स आणि फिनिशिंग खूप छान दिसते पहा. एकसारखं पकडलं जातं. दुसऱ्या साईडला सुद्धा याच पद्धतीनं स्टिच करून घ्या. आता कमरपट्टी जोडून घेऊया. 1.5 इंचाची कमरपट्टी घेतलेली आहे पहा. अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आणि अशा पद्धतीनं कमरपट्टी आहे ती जोडून घ्यायची, ओपन करायची आणि अस्तरवरती पट्टीच्या दाबटीप घ्यायची, आतल्या साईडला फोल्ड करायची आणि किनाऱ्यावरती दाबटीप घ्यायची. दोन्ही साईडला अशा पद्धतीनं स्टिच करायचं. मधला भाग आहे तो आपण हात शिलाई घालणार आहोत. आता आपला पुढचा भाग आहे तो परफेक्ट असा तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीनं आणि कमी वेळेत होतो हा ब्लाऊज आणि खूप छान फिनिशिंग ह्याला आलेली आहे. तुम्ही घातल्यानंतर ब्लाऊज पाहू शकता आणि तयार ब्लाऊज आहे तो अशा पद्धतीचा झालेला आहे. पाठीमागच्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग पुढचा व्हिडिओ येईल, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ खूप मोठा होतो, ह्याच्यासाठी पुढच्याच भागाची मी कटिंग स्टिचिंग या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि कसा वाटला ते नक्की कमेंट करून मला सांगा.